आज बनवूया बच्चे कंपनी स्पेशल 2च मिनिटात मोदक. आवडते ते बिस्किट घ्या. मोदक तर तुम्हाला खाऊशी वाटत आहेत, पण साखरेमुळे विलाज चलत नाही. पण तुम्ही आहे ना बिलकुल टेन्शन घेऊ नका. मी घेऊन आले परवारा ह्या नामांकित कंपनीचं Diabo care syrup, 100% आयुर्वेदिक, 100% निसर्गिक. रोज रात्री आहे ना 30 ml घ्यायचं. याने ना साखर पण कंट्रोल मध्ये राहते आणि पोट पण साफ होत. याने ना थकवा पण दूर होतो आणि ताकद पण मिळते. याच्यातलंही औषधी वनस्पती येत. तुमच्या घरात कोणाला पण साखर असली ना ती ही तुमच्या घरात हवं. लाखो मधुमेह याचा फायदा झालाय. यांनी अखंड महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलाय. खाली फोन नंबर दिलाय, तिथून ऑर्डर करा. थोडं थोडं दूध घालून याला मिक्स करून घेऊ. हे साशा वापरून मोदक बनवू. या बाळांना मोदक खायला. चला बरं, सगळेजण कमेंट करून म्हणा गणपती बाप्पा मोरया.